नमो बुद्धाय, जय भीम. आम्ही आता जिथे उभे आहोत सायन हॉस्पिटल आहे आणि सायन हॉस्पिटलच्या आतमध्ये नेटवर्क इश्यू असल्यामुळे हा व्हिडिओ आम्ही बाहेरून लाईव्ह करतोय. तर लाईव्ह करण्याचा उद्देश असा की मी काल पोस्ट केली होती की आपले जे बांधव चैत्यभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव म्हणजे चैत दादरचं नाव चैत्यभूमी व्हावं या मागणीसाठी राहुल सोळंकी आणि सुशीलभाई जाधव असतील किंवा आणखी आपले जे बांधव आहेत ते नऊ तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि त्यांची मागणी आहे की जी आपली आपल्या सगळ्यांचीच इच्छा आहे आणि एकोणीसशे पंच्याऐंशी पासून त्या मागणीचा आपण पाठपुरावा पण करतोय. बऱ्याच संस्था संघटना असतील, भीम आर्मी असेल, आझाद समाज पार्टी असेल, अनेक रिपब्लिकन संघटना असतील, अनेक संघटनांचा आणि प्रत्येक आंबेडकरी अनुयायाचं एक सुप्त इच्छा आहे की दादरचं नाव चैत्यभूमी झालं पाहिजे. त्या अनुषंगाने अनेक लोक आपापल्या पद्धतीने लढत आहेत, आपापल्या पद्धतीने आंदोलनही करतायत. अनेक जण कागदोपत्री पाठपुरावा आहे ते देखील करतायत. आणि त्या पाठपुराव्याचा असंही झालं की केंद्र सरकारला आपण जे लेटर दिलं त्या केंद्र सरकारच्या केंद्र सरकारच्या लेटरमधून केंद्र सरकारने असं सांगितलं की आम्ही आमची परवानगी आहे, आम्हाला काही आमची हरकत नाही दादरचं नाव चैत्यभूमी करायला, परंतु राज्य शासन राज्य शासनाने ती परवानगी दिली पाहिजे, कारण dadar जे स्टेशन आहे ते वेस्टर्न वेस्टर्न mumbai मध्ये येतं आणि त्यात तो जो झोन आहे तो महाराष्ट्रातला झोन आहे. तर राज्य रेल्वे मंत्र्यांनी परवानगी दिली तर आम्ही त्या आम्हाला त्याची काही हरकत नाही आहे. जसं अनेक जसं आता महाराष्ट्रातल्या दोन जिल्ह्यांची नावं बदलली, धाराशिव असेल किंवा औरंगाबाद असेल, तिथे कुठेही केंद्र सरकारची केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या परवानगीने ती नावं बदलली गेली, कुठेही आंदोलनं झाली नाहीत, कुठेही मोर्चा नाही झाली. आता एक दोन दिवसापूर्वी अयोध्या धाम उत्तर प्रदेशमध्ये नाव बदललं गेलं. आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्या व्यवस्थेचं सरकार असतं ते त्यांची विचारधारा वाढवण्याचा प्रयत्न करणार. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, कोणत्याही ज्या समाजाचा राजा असतो त्या समाजाच्या राजाचा धर्माचा प्रचार प्रसार होतो, हे अगदी अलिखित आहे. त्यामुळे आता हे जे काही स्टोम माजलेलं आहे बावीस जानेवारीचं त्यात दुमतच नाही, परंतु तरी देखील हा देश आजही लोकशाहीवर चालतो. आजही या देशामध्ये धर्मसत्ता स्थापन झालेली नाहीये, आजही या देशामध्ये राजसत्ता स्थापन झालेली नाहीये, आजही बाबासाहेबांच्या संविधानावर हा देश चालतो, ज्याला लोकशाही असं म्हणतात. आणि त्या लोकशाहीचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ज्यांनी या जगातलं सर्वोच्च संविधान भारताला अर्पण केलं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं साधं रेल्वे स्टेशन जर रेल्वे स्टेशनला चैत चैत्यभूमीचं नाव द्यावं. चैत्यभूमी म्हणजे जिथे चैत्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चैत्य आहे, बाबासाहेबांच्या विभूती आहे, बाबासाहेबांच्या अस्थी आहेत, त्याला चैत्य असं म्हटलं जातं. आणि त्या भूमीला म्हणजे ज्या भूमीला जगातली लोक सहा डिसेंबरला तिथे अभिवादनासाठी येतात, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अग्नी दिला, अशा अशा भूमीचं नाव दादरला द्यावं, म्हणजे ती Chaitybhoomi म्हणून जगात ज्याची आधीच ओळख आहे अशा दादरला नाव चैत्य. तुम्हाला dadar असं कोणत्या महापुरुषाचं नाव नाहीये. dadar म्हणजे जिन्या, जिनं जिना चढणं म्हणजे dadar चढणं, म्हणजे असं कुठल्या महापुरुषाचं नाव बदलून Chaitybhoomi द्यावं असंही आम्ही म्हणत नाहीये. म्हणजे साधं जिन्या चढण्याचं नाव सुद्धा तुमच्या तुमच्या मनामध्ये ती मानसिकता नाहीये. माझ्याबरोबर चेतन भाऊ आहेत, अनेक महिला ताई आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. प्रत्येकाच्या मनामध्ये ती इच्छा आहे. प्रत्येकजण आम्ही आज की नाही चला आपला भाऊ उपोषणाला बसलाय त्याच्यासाठी आपण गेलं पाहिजे. परंतु मी पुन्हा म्हणेल की आंदोलन, आता तुम्ही म्हणाल की उपोषण करणं, आंदोलन करणं आपलं काम नाहीये, गांधीजीचं हत्यार आहे, गांधीजी उपोषणाला बसायचं. मीही त्याच मताची अगदी, कारण बाबासाहेबांनी उभ्या आयुष्यात कधी उपोषण केलं नाही, बाबासाहेबांनी उभ्या आयुष्यात कधी स्वतःच्या जीवाला त्रास करून घेतला नाही. ते लढले, पेनाच्या ताकदीने लढले, कायदेशीर लढले. परंतु तरी देखील आपला प्रत्येक आंबेडकरी बांधव आपापल्या पद्धतीने असं म्हणतो की बाबासाहेबांसाठी माझा जीव जरी गेला तरी बेहत्तर आहे, कारण हे आयुष्यच बाबासाहेबांमुळे मिळालेलं आहे. प्रत्येकाची लढण्याची पद्धत वेगळी आहे, प्रत्येकाचे विचार वेगळे आहे. आपण त्यांच्या भावनांचा आदर केला पाहिजे, कारण त्याच्या भावना ज्या आहेत त्या प्रामाणिक आहेत. अहो साहेब, कुणी घरातला एक तास, आज रविवारचा दिवस आहे, मुंबईमधले अनेक लोक आज मटण खाण्यामध्ये बिझी असतील, परंतु हा बांधव आपल्या लेकरा बाळांना सोडून, आपल्या कुटुंबाला सोडून आज सात ते आठ दिवस झालं उपाशी तापाशी, अगदी पाण्याचा थेंब त्याच्या पोटात नाहीये. फक्त एकच इच्छा आहे की बाबासाहेबांचं नाव चैत्यभूमीचं dadar स्टेशनला लागावं. कदाचित ते नाव झाल्यानंतर आपला काही उद्धार होणार नाहीये, की आपल्याला नोकऱ्या लागणार नाहीयेत किंवा बाबासाहेबांची चळवळ यशस्वी होणार नाहीये, परंतु कुठेतरी एक भावना असते ना की सगळीकडे दिसतंय आणि ज्या देशात जो देश बाबासाहेबांमुळे उभा आहे त्या बाबासाहेबांच्या नावाला इतकं इतकं इतका त्रास का होतो या व्यवस्थेला? तर माझी सगळ्यांना विनंती आहे, आपला भाऊ वाचला पाहिजे. मागे जेव्हा पीएचडीची बार्टीची मुलं आत्महत्या करण्यासाठी आली होती की आम्ही जीव देतो, त्यांनाही माझं हेच म्हणणं होतं की आपण लढलं पाहिजे. आता लढाई फार अवघड आहे. आता आपल्याला जेवढे सगळे वेगवेगळ्या भागांमध्ये, गटांमध्ये आपण लढतोय, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे. आपले लाख हेवे दावे असतील, आपण आपापसात वाद करत असू, परंतु भाऊ आणि बहिणां बहिणीमध्ये घरामध्ये वाद होऊ शकतात. शत्रूला मारण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आपल्या आपापसातले वाद आपापसात ठेवूया आणि लढण्यासाठी आंबेडकरी चळवळ म्हणून आपण एकत्र येऊया. तर माझी विनंती आहे, ज्याला ज्याला शक्य आहे त्यांनी महाराष्ट्राच्या अठरा अठरा तास काम करणाऱ्या मुख्यमंत्र्याचे कान उघडावे, कारण तुम्ही गणपती दर्शनाला रात्री दोन वाजता तीन वाजता ठाण्यांमध्ये प्रत्येक घरांमध्ये फिरत होतात. आम्हाला बघून न्यूजवाले तुमच्या मागे, आम्हाला बरं वाटत होतं की मुख्यमंत्री अठरा अठरा वीस वीस तास अगदी रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री एवढा प्रामाणिकपणे काम करतो आणि मान्य करतो की मी बाबासाहेबांमुळे रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री झाला, मी तुमच्यातला कार्यकर्ता असं एकनाथ शिंदे एकराव एकनाथराव शिंदे म्हणतात. तर त्यांना जर थोडीशी संवेदनशीलता असेल तर त्याने आमच्या आंबेडकरी बांधवाला एक भेट द्यावी. त्याची अतोनात इच्छा आहे की त्यांनी मला भेटावं, माझं जे काही म्हणणं आहे मी ते मांडेल आणि ते जर मला भेटले नाही तर मी माझा प्राण सोडेल.
आम्ही त्याचा प्राण जाऊ देणार नाही, कारण आमचा एक एक भीमसैनिक आम्हाला लाखांच्या बरोबर आहे. आम्ही त्याला वाचवण्यात यशस्वी होऊ, परंतु तुमचा दुटप्पीपणा हा संपूर्ण महाराष्ट्रासमोर, जगासमोर येतोय, तो पुन्हा पुन्हा येतोय. तुम्ही पुन्हा पुन्हा उघडे पडताय की तुमच्या मनामध्ये जो मनुवाद आहे, तुम्ही फक्त एका धर्माला मानता, तुम्ही फक्त एका जातीला मानता आणि तुम्ही त्यांचंच काम करता. मी पुन्हा म्हणेल की हा भारत हिंदू राष्ट्र नाहीये, हा भारत सर्व धर्मनिरपेक्षतेला मानणारा धर्म आहे. तुम्ही जर तुमच्या धर्माचं स्तोन माजवणार असाल तर आजही बाबासाहेबांचे बच्चे बाबासाहेबांचं संविधान घेऊन या देशात लोकशाही धर्मनिरपेक्षता राबवण्यासाठी जीवाचं रान करायला तयार आहेत. एक वेळेस मारतील पण आणि मारायला तयार होतील. मी पुन्हा म्हणते की भीमा कोरेगावच्या लढाईत आम्ही तलवारी फेकलेल्या आहेत, परंतु बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध दिलाय. आम्ही तलवारी बाजूला ठेवल्यात आणि पेन हातात घेतलाय, परंतु तलवारींना अजून गंज लागलेला नाहीये. ज्यावेळेस आम्ही बेलेटची तयारी करतोय, आम्ही बुलेटची पण तयारी ठेवू, एवढं लक्षात ठेवा. कारण बाबासाहेबांनी आम्हाला सगळ्या पद्धतीने लढायला शिकवलेलं आहे. जेव्हा तुम्ही आमच्यावर आक्रमण करून याल, जेव्हा या देशाच्या लोकशाहीला धक्का पोचेल, तेव्हा सगळ्यात पुढे आंबेडकरी समाज असेल तुमचा विरोध करायला. मग मेलो तरी बेहत्तर. माझी पुन्हा विनंती आहे, मला जे जे लोक लाईव्ह बघतायत, चेतनभाई इंगळे पण बोलतील आता थोड्या वेळाने, तर माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी एक एकनाथराव शिंदेना ट्विट करावं, त्यांना फोन करावा, त्यांच्या पीएंना फोन करावा, ट्विट करावं, मोठ्या संख्येने हे ट्विट चालवावं की राहुल भाऊ सोळंकींचा जीव वाचला पाहिजे. हॅशटॅग dadar Chaitybhoomi असं हॅशटॅग चालू करा. आणि एकनाथ शिंदे आता महाविकास आघाडीची संयुक्त बैठक आहे सी एस सी एस टीला, तिथे सगळे नेते मंडळी येत आहेत. तर जराशी जर तुम्हाला माणुसकी असेल तर आमच्या या लेकराला भेटायला या, आणि नसेल नसेल भेटायची इच्छा, आम्हाला पॉईंट वन पर्सेंट पण मला वाटत नाही की मुख्यमंत्री इकडे येतील, कारण आम्ही काही जरांगे नाही आहोत, आम्ही काही जातीने उच्च असणारी लोक नाही आहोत, आम्ही किड्या मुंग्यांसारखे मरणारी लोक आहेत तुमच्या नजरेत. आज चौदा जानेवारी आहे, मराठवाडा नामांतराला नाव नाव देण्यासाठी बारा वर्ष संघर्ष करावा लागला, जाऊन घ्यावं लागलं, मारून घ्यावं लागलं, तरी सुद्धा नाम विस्तार केला, तुम्ही नामांतर केलं नाही. आम्हाला म्हटलं गेलं की आमच्या घरात पीठ नाही, आम्हाला कशाला पाहिजे विद्यापीठ, परंतु त्यांना सुद्धा आज उत्तर दिलं आमच्या समाजाने. त्या गरीब कफल्लत अशिक्षित समाजाने प्रामाणिकपणे शिक्षण घेतलं, स्वतःच्या पायावर उभे राहिले, बाबा बाबासाहेबांनी दिलेल्या बौद्ध धर्माचं पालन केलं आणि आज आमच्या आरक्षणाला नावं ठेवणाऱ्या लोकांना आरक्षणाची गरज लागते हे बाबासाहेबांनी बच् बाबासाहेबांच्या बच्चांनी दाखवून दिलं. आणि जे लोक आम्हाला म्हणत होते की तुमच्या घरात नाही पीठ आणि कशाला पाहिजे विद्यापीठ, आज आमच्या बापाच्या नावाने जगामध्ये एकशे बत्तीस विद्यापीठ आहेत. आज चौदा ऑक्टोबरच्या चौदा जानेवारीच्या निमित्ताने मी सगळ्यांना मराठवाडा नामांतरित दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते, सगळ्यांना शुभेच्छा देते. नामांतर लढा यशस्वी झाला पाहिजे. पण एक गोष्ट जाता जाता सांगते की हमें मागने वाला नहीं, हमें देने वाला बना, बन, बनना है. जेव्हा आपलं सरकार बनेल तेव्हा आपल्याला कोणाकडे भीक मागायची गरज लागणार नाही. आपल्या बापाच्या नावाने आपण जिल्हे बनवू, एवढीच माझी विनंती आहे. प्रामाणिकपणे सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपल्या भावाला वाचवा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या बापाच्या विचारांचं सरकार कसं बनेल यासाठी प्रयत्न करा. आपल्याला भारत हिंदू राष्ट्र होऊ द्यायचा नाहीये, अगदी जीव गेला तरी बेहतर. एवढंच बोलते आणि थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.